श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे mahashivratri आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या हिंदू धर्मात महाशिवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी माता पार्वती आणि महादेव यांचा विवाह हा पार पडला होता आणि त्याचबरोबर या दिवशी प्रत्येक घरामध्ये रुद्राभिषेक, जलाभिषेक होत असतात. मंदिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य अर्पण केले जातात. महादेवांची मंदिरेही वेगवेगळ्या प्रकारे सजवली जातात आणि या दिवशी पृथ्वी तलावरती सकारात्मक ऊर्जा ही खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते. या ऊर्जेचा आपल्याला फायदा व्हावा, आपल्या जीवनामध्ये असणारं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट व्हावं, घरातील इडापिडा संपून जावी, नजरबाधा संपून जावी आणि महादेवांची साक्षात आपल्या घरावरती कृपा व्हावी, यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला आपल्या जीवनामध्ये जर काही अडचणी येत असेल तर या दिवशी आपण जे काही उपाय करू ना तर त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर आज रात्री आपल्याला आपल्या घरामध्ये हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही जर आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जे काही उपाय करू, ज्या काही सेवा करू तर त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असतं. हा दिवस जो आहे तर तो धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण जर महादेवांची उपासना केली आपल्या घरामध्ये नक्कीच आज आपण शिवलीलामृतचा 11वा अध्याय वाचावा. त्याचबरोबर या दिवशी शिव अष्टोत्तर नामावलीचं पठण करावं, दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण करावं, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. जितक्या सेवा तुम्हाला करणं शक्य होईल तितक्या सेवा तुम्ही आज नक्कीच कराव्यात, कारण आज केलेल्या सेवेचं जे फळ आहे तर ते अनंत, म्हणजे जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत ते फळ नक्कीच आपल्याला मिळत राहतं. जीवनामध्ये जर सतत काही अडचणी येत असतील ना तर त्या अडचणींमध्ये आपण ज्यावेळेस या सेवा करतो ह्या पवित्र तिथींवरती तर त्याचं पुण्य आपल्याला त्यावेळेस नक्कीच मिळत असतं आणि त्या अडचणींमधून आपल्याला काहीतरी मार्ग जो आहे तर तो मिळत असतो. तर आज संध्याकाळी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला घरातून बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे, घरातील इडापिडा आहे, नजरबाधा आहे तर ते संपून जाईल आणि त्याचबरोबर जीवनामध्ये कधीच कशाचीच कमतरता राहणार नाही. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा.
कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहिला अजिबात विसरू नका. बघा, जर घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये नवरा बायकोचे जर जमत नसेल, आईवडिलांचं जमत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकत नसेल, सतत कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, घरामध्ये काहीतरी नकारात्मक ऊर्जा तुम्हाला जाणवत असेल, कोणतंही काम तुम्ही हातामध्ये घ्या त्यामध्ये जर तुम्हाला अपयश येत असेल, शत्रूंचा त्रास तुम्हाला जाणवत असेल, शत्रुपीडेचा त्रास तुम्हाला जाणवत असेल, तर ह्या ज्या काही तुमच्या अनेक समस्या आहेत त्यावरती तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळतील. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आता आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. तर आज संध्याकाळी तुम्हाला 5 नंतर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. रात्री 9:30 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता, कारण 9:30 वाजेपर्यंत तिन्ही सांजेची वेळ म्हणजेच याला धर्मग्रंथांमध्ये दो धुली बेला असं म्हणत असतात. म्हणजे ज्यावेळेस दिवस आणि रात्र एकत्र येतो त्याला दो धुली बेला असं म्हटलं जातं. हा अत्यंत पवित्र काळ मानला जातो. या कालावधीमध्ये माता लक्ष्मी ह्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात आणि या वेळेमध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर नक्कीच त्याचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काही वस्तू घ्यायच्या आहे आणि त्या वस्तू उतरवून तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर फेकायच्या आहे. तर सर्वात प्रथम एखादी मातीची पणती घ्या किंवा मग तुम्ही एखादी प्लेट जरी घेतली तरीही चालेल. त्यामध्ये ह्या सर्व वस्तू तुम्हाला एकत्र करायच्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे काळे तीळ. आज काळे तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, सर्वांनाच माहीत आहे. तर तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. आता बघा, हा उतारा तयार करण्यासाठी आपल्याला अळणी भात जो असतो ना तर तो लागणार आहे. अळणी भात म्हणजे काय, तर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, ते शिजवायचे आहे आणि त्याच्यापासून भात तुम्हाला तयार करायचा आहे. आणि त्या अळणी भातावरती तुम्हाला थोडंसं दही जे असतं तर ते टाकायचं आहे आणि हे जे काळे तीळ आपण घेतलेले आहे तर ते तुम्हाला टाकायचे आहे. एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये तुम्ही हे जे साहित्य आहे तर ते एकत्र करू शकता आणि अशा पद्धतीने आपल्या हा दही भाताचा जो उतारा आहे तर तो तयार झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या घरातील संपूर्ण घरातून, मग आपलं हॉल, किचन, बेडरूम असेल, संपूर्ण घरामधनं तुम्हाला हा जो उतारा आहे तर तो फिरवायचा आहे. फिरवत असताना माझ्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव मनामध्ये ठेवायचा आणि त्याचबरोबर मनामध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा. आपल्या प्रत्येक भिंतीला आपल्याला हा जो उतारा आहे तर तो टच करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजामध्ये यायचं आहे. मुख्य दरवाजामध्ये आल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरनं तुम्हाला हा उतारा 7 वेळेस उतरवायचा आहे. उतरवल्यानंतर तो उतारा घेऊन तुम्हाला अशा ठिकाणी जायचं आहे ज्या ठिकाणी हा उतारा तुम्हाला ठेवायचा आहे. ज्या ठिकाणी व्यवस्थितपणे पशु पक्षी प्राणी हा जो उतारा आहे तर तो खाऊन घेतील. जसजसं पशु पक्षी हा उतारा खातील तसतसे आपल्या घरातील जी काही नजर आहे, इडापिडा आहे तर ती निघून जाईल. आता बघा, हा उतारा ठेवत असताना एक काळजी घ्यायची आहे की यावरती कोणाचाही हातपाय वगैरे पडणार नाही, आपल्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर उतारा ठेवल्यानंतर सरळ घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर अगदी अशाच पद्धतीने तुम्हाला हा जो उतारा आहे तर तो आपल्या घरावरनं उतरवून त्यानंतर तो ठेवून द्यायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा. घरामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी, इडापिडा दूर होतील आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी, भगवान विष्णू, माता पार्वती आणि भगवान महादेवांची नक्कीच आपल्या घरावरती कृपा होईल. घरामध्ये असणारे सर्व जे काही रोजची भांडणं आहे तर ते दूर होतील. घरामधील इडापिडा, नजरबाधा संपेल आणि त्याचबरोबर घरामध्ये येणारा पैसा जो आहे तर तो स्थिर आणि अखंड राहील. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आज घरामध्ये रुद्राभिषेक करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर रुद्राभिषेक करता येणार नाही. जर तुमच्या आजूबाजूला कुठे मंदिर असेल तर मंदिरामध्ये काहीतरी दान करा. तुम्ही केळी दान करू शकता, साबुदाणा दान करू शकता. यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या पद्धतीमध्ये तुम्हाला दान करायचं आहे आणि दान केल्यामुळे नक्कीच तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होताना तुम्हाला दिसून येतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.